टीपी प्लॅन कॅन्सल झाला की नाही? टीपी प्लॅन कॅन्सल झाला की नाही? मग इथला प्लॅन कॅन्सल करायचा की नाही? करायचा की नाही? लक्षात घ्या, प्रशासक किती मोठा असो, राज्यकर्त्यांकडे किती अमर्याद पॉवर असो, जेव्हा जनता रस्त्यावर उतरते आणि जनतेच्या न्याय हक्काची लढाई असते तर तिथे जनतेचा विजय अंतिम होत असतो. या महाराष्ट्रावरती औरंगजेब सत्तावीस वर्ष चालून आला, संघर्ष करत राहिला, पण त्या औरंगजेबाला या मातीत गाडला की नाही? गाडला ना? जो कोणी इथं घारजाई मंदिरावरती नजर ठेवेल त्या औरंगजेबाला सुद्धा याच मातीत आपण गाडल्याशिवाय राहणार नाही. कोणी असू दे, आमची लढाई कोणा व्यक्तीविरुद्ध नसणार आहे, आमची लढाई प्रवृत्तीविरुद्ध असणार आहे. या मंदिराचा तुम्हाला त्रास काय? या ही देवी इथे सापडली शेतामध्ये, स्वयंभू देवी आहे, तिच्याच छत्रछायेखाली हे सगळा परिसर वसला, इथे कुटुंबाच्या कुटुंब भरली. आज त्या मंदिराचा तुम्हाला त्रास काय? जर मंदिर पाडून तुम्हाला तुमचं घर उभं करायची इच्छा असेल तर लक्षात ठेवा, ज्यांनी ज्यांनी मंदिर पाडायचा प्रयत्न केलाय त्याचा वंश बुडलेला आहे आणि त्याचं घर सुद्धा पडलेलं आहे. ऑटोमॅटिक पडतंय, मुलंच होत नाहीत, मुलंच होणार नाहीत, जे आहेत ती जगणार नाहीत. अनेक लोकांनी असे प्रयोग करून घेतले. इतर कुठलाही नाद करायचा पण देवाचं मंदिर पाडायच्या भानगडीत कुणी गेला तर देव त्याचं बसल्या जागेवर वाटोळ केल्याशिवाय राहत नाही. आणि मी सांगतो तुम्हाला, असे जे कोणी हे प्रयोग करतील त्यातले बरेचसे लोक पुढच्या काही महिन्यांमध्ये नैसर्गिकरित्या बसल्या बसल्या जागेवर अटॅक आला, वर गेला, ब्रेन स्ट्रोक स्ट्रोक आला, वर गेला. हे मी केल्यामुळे, मी शाप दिल्यामुळे, तुमच्या शापामुळे नाही, तो शाप घारजाई देवीचा असणार आहे. त्या शापातून कोणाची सुटका होणार नाही. जो जो पापातून पुढे जाईल त्याला शापातून सुटका नाही, जो करेल तो भरेल. इथल्या एकाही नागरिकाचं घर पडू नये याच्यासाठीच कदाचित चाळीस पन्नास वर्षापूर्वी घारजाई देवीने इथं प्रगट झालेली आहे, तुमच्यासाठी ती प्रगट झालेली आहे आणि तिच्यामुळे तुमचं घर ना घर ते वाचणार आहे. नाही तर तिला इतरही जागा मिळाल्या असत्या ना, अनेक ठिकाणी देवी माता प्रगट झाली असती, ती इथं झाली, लेकरांसाठी ती झालेली. आणि म्हणून हा संघटित लढा मी महानगरपालिकेतले सगळे भ्रष्टाचार हुडकून हुडकून जनतेसमोर आणतोय. याला पटापट आपण हरकती घेतल्या पाहिजेत, जास्तीत जास्त लोकांनी हरकती घेतल्या पाहिजेत. एकाच घरातील चार लोकांनी सुद्धा हरकत घेऊ शकता, नवऱ्याने पण घ्या, बायकोने पण घ्या, पोराने पण घ्या, मुलीने पण घ्या. अठरा वर्षाच्या पुढचे जेवढे सगळे त्या सगळ्यांनी हरकती घ्या. हरकतीचा नंबर ऑफ आकडा वाढला पाहिजे. तुमच्या आमच्या घरावरती आरक्षण का पडतंय? तुम्ही पूर्ण पिंपरी चिंचवडचा नकाशा महानगरपालिकेत गेल्यावर पहिल्या माळ्यावरती लिफ्टच्या बाजूला यशवंतराव चव्हाण सभागृह म्हणून तिथं आहे, तो नकाशा जाऊन तुम्ही बघितला ना तर त्या नकाशात एक स्पष्ट तुम्हाला दिसेल, जिथे जिथे गरिबांची घरं आहेत ना तिथे तिथे आरक्षण टाकायचे कट रचलेचे कामं दिसत आहेत. जिथे बिल्डरांचे आरक्षण आहेत बघा, बिल्डर जिथं आहेत तिथं आरक्षण नाहीये, गरीब जिथं आहेत तिथं आरक्षण आहे. आणि बिल्डरला जागा मोकळी मिळावी म्हणून गरिबांच्या घरावरती जेसीबी चालवायचं हे कामं चालू आहेत. रस्ता कसा आहे? जर रस्ता वीस फूट असेल तर तीस फूट करा, ठीक आहे, चालेल, पण तो रस्ता डायरेक्ट बारा मीटरचा तुम्ही बहात्तर मीटर करताल, एवढा मोठा रस्ता तुम्ही कुठे घेऊन जाणार आहात? आणि तो रस्ता बनवताना सगळा गरिबांच्या वाट्याने रस्ता आहे आणि श्रीमंतांच्या बिल्डिंगी इमले तसेच उभे आहेत. इथल्या प्रत्येक गरीबाला आपलं घर वाचवण्याचा हक्क आहे. साध्या साध्या मुंगीवर आपला पाय पडला ना तर मुंगी सुद्धा कडकडून चावा घेते. आपण जिवंत माणसं आहोत. जो जो कोणी ही भानगड करेल त्याला आपण सोडणार नाही, तो कुणी असेल, कुणी असेल. आणि मी तुम्हाला सांगतो, दोन हजार बाराला ज्यावेळी श्रीकर परदेशी इथले कमिशनर होते त्यावेळी मुंबई हायकोर्टामध्ये त्यांना बोलवण्यात आलं की तुमच्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये अनधिकृत बांधकाम होत आहे, तुमचं डिपार्टमेंट काय करतंय? त्यावेळी त्यांनी एक अफिडेव्हिट लिहून दिलेले आहे. काय लिहून दिले? त्यावेळी पासष्ट हजार अनधिकृत बांधकाम होती. कधी? दोन हजार बाराला. त्याच्यानंतर जे कोणी बांधकाम होईल ते रोखण्यासाठी त्यांनी सगळी खाली यंत्रणा बनवली होती आणि त्या अफिडेव्हिटमध्ये असं लिहून दिलेलं आहे की याच्यापुढे जर एखादे अनधिकृत बांधकाम झालं तर त्याला व्यक्तिगत आम्ही जबाबदार असू. लक्षात घ्या, अनधिकृत बांधकाम कशाला म्हणतात? ते बांधकाम केल्यानंतर लगेच नोटीस द्यायची असते. नोटीस दिल्यानंतर लगेच ते थांबलं नाही तर एक महिन्यात पोलीस कारवाई करायची असते, फौजदारी कारवाई करायची असते आणि ती न केली तर हीच फौजदारी कारवाई अधिकाऱ्यांवर सुद्धा होईल, अशा प्रकारचं लिहून दिलेलं आहे. आणि त्या तरतुदीनुसार मी तुम्हाला सांगतो, तुम्ही घर बांधलं, आम्ही घर बांधलं, पालिका आली का? पालिका आली का हरकत घ्यायला? पालिका हरकत घ्यायला आली नाही, पालिकेचे अधिकारी पैसे घ्यायला आले. बरोबर आहे का? खरं की नाही? काय सांगितलं स्थानिक नेत्यांनी? तुम्ही बांधा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. काय सांगितलं अधिकाऱ्यांनी? तुम्ही बांधा म्हणजे आम्हाला हप्ता बांधा आणि तिकडे तुमचं घर बांधा. बरोबर? त्या मोशीमध्ये, चिखलीमध्ये मी गेलो होतो, एक एक लाख रुपये एकेका स्लॅबच्या अधिकाऱ्यांनी घेतले होते. गरीबाला सुद्धा सोडलं नाही, पन्नास पन्नास हजार रुपये लोकांनी आपले डाग मोडले, लोकांनी उसने पैसे घेतले. त्या पैशातून नाव आली ना समोर, संतोष शिरसाट, आल्हाट, त्याच्यानंतर तो अण्णा बोदडे, त्याच्यावरचा तो प्रदीप जांभळे पाटील आणि त्याच्यावरचा हा बोका शेखर सिंग, हे सगळे पैसे खात होते की नाही? पैसे खाल्ल्याशिवाय यांनी बांधकामाला परवानगी दिली का? पैसे खाल्ल्याशिवाय का? जर ते बांधकाम अनधिकृत होतं, जर ते चुकीचं होतं तर पहिली वीट लावली, पहिली वीट लावली त्याच वेळी तुम्ही नोटीस द्यायची होती. किती लोकांना नोटीस दिली? किती लोकांवरती फौजदारी झाली? तुम्ही नोटीस दिली नाही. तुमच्या लक्षात आलं की इथं अनधिकृत बांधकाम होतंय, अधिकारी यायचे आणि तोंडी सांगायचे काय की हे तोंडी म्हणजे हे अनधिकृत बांधकाम आहे, करू नका. मग आपला घाबरलेला माणूस काय म्हणतो, साहेब काहीतरी मार्ग काढा. मग सांगायचं मला पन्नास हजार रुपये दे, मला एक लाख रुपये दे, आणि असं करून त्यांनी ते बांधकाम पूर्ण करायला लावलं. अगदी तिथं लोक आत्ता जस्ट राहायला आलती, त्यांचे सुद्धा घरं पाडलेली आहेत, चार वर्षापूर्वी बांधलेली घरं पाडलेली आहेत. हा सगळा प्रकार काय आहे?
याच्यात पुढारी पैसे खातात, त्यांचे चेले चपाटे पैसे खातात, पालिकेचे बीट निरीक्षक पासून ते पालिकेचा आयुक्तपर्यंत सगळे पैसे खातात आणि अचानक दहा वर्षांनी, वीस वर्षांनी, तीस वर्षांनी सांगतात की तुम्ही अनधिकृत बांधकाम केलेल्या घरात राहता. मग तुम्ही लाईट कशी दिली? तुम्ही लाईट कशी दिली? तुम्ही पाणीचा नळ कसा दिला? तुम्ही आमच्याकडून प्रॉपर्टी टॅक्स कसा घेतला? हे सगळं तुम्ही घेतलं ना, आणि मग तुम्ही अचानक सांगता की हे अनधिकृत वगैरे. अशा प्रकारचा एक ट्रॅप आहे जिथं घरं पाडायचा. दुसरा ट्रॅप हा आहे काय, डेव्हलपमेंट प्लॅन करायचा. हा डीपी प्लॅन नाही, हा डेव्हलपमेंटचा प्लॅन नाहीये, हा डिझास्टर प्लॅन आहे. डिझास्टर म्हणजे डिस्ट्रॉय प्लॅन. गोरगरिबांचे घरं उद्ध्वस्त करण्याचा हा प्लॅन आहे. एकही गरीबाचं घर जर उद्ध्वस्त व्हायची वेळ आली तर मी तुम्हाला घारजाईच्या प्रांगणात प्राणपूर्वक सांगतो, शपथ घेऊन सांगतो, एकही कमिशनर आणि एकही पालिकेचा अधिकारी जेलमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. सगळेचे सगळे. दोन हजार बारा पासून जेवढे लोक पालिकेच्या सेवेमध्ये आहेत आणि ज्यांनी ज्यांनी लोकांना फसवलं हे बांधकाम करताना, ते सगळे मी जेलमध्ये कायदेशीर टाकल्याशिवाय राहणार नाही. मी चार दिवसापूर्वी पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना नोटीस दिली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना नोटीस दिली आहे. ज्यावेळी आम्ही त्या ज्योती कदम यांना नोटीस द्यायला गेलो, विचारलं सर काय काम आहे? मी म्हणलं मॅडम तुम्हाला नोटीस द्यायला आलो. त्या म्हणल्या आतापर्यंत आम्ही लोकांना नोटीस देत होतो, तुम्ही आम्हाला नोटीस देताय कशाची आहे? म्हणलं इंग्लिशमध्ये वाचा, सात दिवस लागतील समजून घ्यायला नक्की काय आहे. आणि ती अशा प्रकारची नोटीस दिली आहे की पुढच्या साठ दिवसामध्ये सिक्स्टी दोन महिन्यात जर ते सरकारी ऑफिसमधले सगळे एसी काढले नाही ना, ऑटोमॅटिक ते न्यायालयात प्रकरण जाईल आणि सगळ्यांना दंड बसेल आणि एसी काढून घेतले जातील. जर तुम्हाला गरीबाचा घाम आणि अश्रू कळत नसतील, तुम्हाला एसी मध्ये बसण्याचा अधिकार नाही. म्हणून पहिले त्यांची एसी हिसकावून घेणार आहे. जसं कृष्णाने पुतणेचं पहिलं दूध पिलं आणि दुधाबरोबर नंतर तिचा प्राण सुद्धा घेऊन काढला, तशाच प्रकारे मी सरकारी अधिकाऱ्यांच्या मागे लागलेलो आहे. सगळ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना नष्ट करण्याच्या मार्गावरची आपली ही लढाई आहे. त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचाच हा प्रयोग आहे. इथे आरक्षण टाकताना, डीपी टाकताना, रस्ते टाकताना फेब्रुवारीमध्ये हे सगळी गेम शिजलेली आहे. फेब्रुवारीमध्ये सगळा कार्यक्रम झालेला आहे. कुठे कुठे रस्ता टाकायचा आहे, कुठे कुठे गार्डन टाकायचंय, कुठे कुठे शाळा टाकायची आहे, हे सगळे टेम्पररी टाकलं आणि त्याच्यानंतर लोकांना बोलवून घेतलं गेलं. काही लोक सांगायला गेली शाळा इथं नाही इथं टाका, गार्डन इथं नाही इथं टाका, रस्ता इथं नाही इथं टाका. आणि काही ठिकाणी अधिकाऱ्यांनी स्वतः टाकलं, इथं टाका इथं टाका आणि मग वाका. कळलं का तुमच्या लक्षात? कळलं का तुमच्या लक्षात? मला सांगा, जिथं ऑलरेडी लोक राहत आहेत तिथून रस्ता जाऊ शकतो का? ठीक आहे, पंधरा वीस फुटाचा रस्ता तीस फूट होईल हे मान्य आहे, वीस फुटाचा तीस फूट होईल एवढं मान्य आहे, पण वीस फुटाचा रस्ता डायरेक्ट ऐंशी फुटाचा होतो आणि वीस फुटाचा रस्ता ऐंशी फूट होताना डायरेक्ट शंभर फूट सरकतो. हे कसं काय होतं? जो पैसे देईल त्याच्या बाजूने रस्ता सरकतो, जो गरीब पैसा देऊ शकणार नाही त्याच्या घरावरून रस्ता जातो. हेच प्रकरण आहे ना. हे टाउन प्लॅनिंग करण्याचं काम शेंडे नावाच्या एका माणसाने केलेलं आहे.
नावासकट सांगतो, शेंडे नावाच्या एका माणसाने हे टाउन प्लॅनिंगचं काम केलेलं आहे आणि ते टाउन प्लॅनिंगचा नकाशा बनवल्यानंतर हे नकाशामध्ये बदल करण्यासाठी रस्ता इकडून तिकडे, गार्डन इकडून तिकडे, शाळा इकडून तिकडे करण्यासाठी कुलकर्णी नावाची एक बाई आहे, आंबेडकर भवनच्या बाजूला, आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूला पालिकेचं क्रीडा विभाग म्हणून एक आहे, क्रीडा विभाग आहे, तिथे चौथ्या माळ्यावर ही बाई बसते. ही बाई बिल्डरांच्या घरोघरी जात होती पाय झिजवायला. कशाला? हे बघा नकाशात असं असं टाकलेलं, हे बदलून पाहिजे का? मला वीस लाख द्या, मला पन्नास लाख द्या, आणि असं करून करून हे प्लॅन बदललेले आहेत. नावासकट सांगतोय. काय शेंडेनी प्लॅन बनवला आणि कुलकर्णीबाई पैसे गोळा करत फिरत होती. ते पैसे गोळा करून ह्यांनी हे आरक्षण बदललेली आहेत, रस्ते इकडचे तिकडे केलेले आहेत. तिने दोघांनी पैसे खाल्ले. आपल्याला याच्यावर एक पर्याय आहे, आपण जास्तीत जास्त हरकती घ्यायच्या आणि हे आरक्षण रद्द करणे एवढाच एक आपल्याकडे पर्याय आहे. त्यांनी पैसे खाल्ले असतील, त्यांनी शेण खाल्लं असेल, ते त्यांचं ते आपण कायदेशीर नंतर बघू, त्यांना अँटी करप्शनमध्ये टाकून जेलमध्ये कायमचं टाकू, ते नंतरचा भाग आहे. पण इथे आपले घरं वाचली पाहिजेत, इथे आपले संसार वाचले पाहिजेत. पहिला लढा ही रयत सुरक्षित झाली पाहिजे आणि मग आपण मोगलांच्या फौजेची काय दानादान उडवायची ती जरूर उडवूया. जास्तीत जास्त लोकांनी हरकती घ्या, त्या हरकती नोंदवा, पालिकेमध्ये जास्तीत जास्त लोकांनी यायला सुरुवात करा, तो दबाव वाढला पाहिजे. चरोलीचे लोक सातत्याने दोन दोन तीन तीन दिवसाला सारखे येत होते आणि पूर्ण पालिका जाम करत होते. आता पुढचे काही दिवस आपल्याला दुसरं काही काम नाही असं समजून लढायचंय. हे हातघाईची लढाई आहे, जास्तीत जास्त दबाव तयार करावा लागेल. त्यांनी पैसे ओतलेत, आपण माणसं जमवली पाहिजेत. ते पैशापुढे झुकलेत, आता माणसांपुढे त्यांना झुकावं लागेल. आणि शेवटी सरकार कोणासाठी असतं? नागरिकांसाठी असतं. तुम्ही हा प्लॅन करताना, कुठलाही डीपी प्लॅन टाकताना, कुठलाही विकासाचा प्लॅन करताना नागरिकांना पहिलं विचारायचं असतं, तुम्हाला गार्डन हवं का, तुम्हाला शाळा हवी का, तुम्हाला रस्ता मोठा करून हवा का, तुला तुम्हाला मंडई पाहिजे का? मला सांगा, मुला मुलीचं लग्न ठरवायच्या अगोदर त्यांना विचारतो आपण का ठरवून झाल्या विचारतो सगळं? मुलगा पसंत आहे का, मुलगी पसंत आहे, अगोदर विचारायचं का नंतर विचारायचं असतं? अहो ही साधी गोष्ट आहे. तसंच कुठल्याही शहरामध्ये डेव्हलपमेंट प्लॅन टाकताना नागरिकांच्या अशा सभा घ्यायच्या असतात. तुमची कोणती सभा घेतली हो? असा प्लॅन टाकताना तुमची कोणती सभा झाली का? सभा झालेली नाही. म्हणजे हा डेव्हलपमेंट प्लॅन लीगल नाही, तो कायदेशीर नाही, बेकायदेशीर आहे, चुकीच्या पद्धतीने बनवला गेलाय आणि चुकीच्या पद्धतीने अंमलबजावणी केला जातोय. फेब्रुवारीमध्ये हा प्लॅन बनवलाय आणि मग फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मेचा जवळपास शेवट एवढे दिवस ही कुलकर्णीबाई बिल्डरांच्या ऑफिसला रोज जात होती आणि पैसे गोळा करत होती. माझी माहिती खोटी असेल तिने माझ्यावर केस करावी.
मग कोर्टातच चांगलं भेटू. मग सोफा कुठून आणला, टीव्ही कुठून आणली, गाडी कुठून आणली, सगळा हिशोब काढील, सगळा हिशोब काढील. आणि चोराच्या दाढीत तिनका. चोराने किती जोरी चोरी लपून केली, जपून केली, लपून केली, उघडं पडल्याशिवाय राहत नाही. म्हणून मी तर खुल्लम खुल्ला बोलतो, माझ्यावर कुणी कायदेशीर कारवाई करून बघावी, त्याला पूर्णच गुताड्यात घेईल. गरीबाच्या घरावरती हा नांगर फिरवायचं काम चालू आहे. आपण तसं होऊ द्यायचं नाही. जास्तीत जास्त लोकांनी तिथे या, पालिकेमध्ये यशवंतराव चव्हाण हॉल आहे पहिल्या माळ्यावरती, तिथं या. टाउन प्लॅनिंगचे हे सगळे प्राणी कुठं बसतात ते बघा, एकेकाला धरा. मारा म्हणणार नाही मी लगेच, मारायचं नाही आपल्याला, आलं लक्षात? धरा म्हणजे कळलं का? त्यांना जा विचारा की आमची घरं उद्ध्वस्त करण्याचा तुम्हाला कुणी अधिकार दिलाय? हे घर बनवण्यासाठी वीस वीस तीस तीस वर्षे लोकांनी काम केलेलं आहे. त्यांच्या आयुष्याची अख्खी संपत्ती काय असेल तर ते फक्त एक घर आहे. आणि ते जर घर तुम्ही पाडणार असाल तर तुम्हाला पण घरघर घरघर लागल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे देवीच्या शापाने तर मरतीलच मरतील ते, पण आपली घरं वाचली पाहिजेत. जास्तीत जास्त हरकती घ्या, कोणाच्या दबावाला बळी पडायची गरज नाही. कोणी तुम्हाला आमिष देईल, काय असं काहीतरी होतच असतंय. विकास करायचा म्हणल्यानंतर काही लोकांचा बळी जातोच ना. गावाचं भलं व्हायचं म्हणल्यावर एखाद्या चाळीचा बळी गेला पाहिजे, आणि एखाद्या चाळीचं भलं व्हायचं असेल तर एखाद्या कुटुंबाचा बळी गेला तर काय फरक पडतोय? एखाद्या कुटुंबातल्या एखादा कुटुंब पूर्ण वाचवायचं असेल तर एखाद्या माणसाचा बळी गेला तर काय काय चुकीचं आहे असं सांगायचा काही लोक प्रयत्न करतील. त्यांना सांगायचं हे तत्वज्ञान तुमचं तुमच्याकडे अहो घर नसल्यावर टीव्ही फ्रीज सोफा ठेवायचा कुठं? आणि लेकरा बाळांचं शिक्षण करणार कशातून? हे सगळे प्रश्न आहेत. आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांनी हरकती नोंदवायच्यात, जास्तीत जास्त तीव्र विरोध जसा चरोलीवाल्यांनी केला, कुदळवाडीवाल्यांनी केला, तसाच विरोध जर आपण केला तर हा डीपी प्लॅन कॅन्सल होतो. पण जातील बाकीची माणसं, मी जातो कामावर, बघतील बाकीची माणसं, मी राहतो घरी, ही भावना चालणार नाही. प्रत्येकाने आपापलं घर वाचवण्यासाठी सहकुटुंब हा लढा दिला तर आपल्याला यश येईल. पुढचे मला वाटतं काही चाळीस पंचेचाळीस दिवस आपल्या हातात आहेत. जास्तीत जास्त हरकती घ्यायच्यात, हरकती तिथं नोंदवायच्यात, सुनावणी असतील त्यावेळी हजर राहायची आणि त्याच्यानंतर आपण दुसरी लढाई पण सुरू करायला पाहिजे. याच्यासोबत आपण दुसरी लढाई पण सुरू करायला पाहिजे. आपण आत्तापासून मुंबई हायकोर्टाचा दरवाजाचे चावी उघडून ठेवली पाहिजे, कारण हे डाकू लोक आहेत. त्या चिखलीमध्ये रात्री दोन वाजता जेसीबी आले होते, पोकलेन आले होते. दहा ते सहा ह्या वेळेत कारवाई करायची असते ना, तुमचा ऑफिसचा टाइम दहा ते सहा असतो ना. तिथल्या लोकांनी मला सांगितले की सर रात्री दोन दोन वाजता हे जेसीबी आले.
वरती बुलडोजर चालवताना यांना दयामय येत नसेल का? काय परमेश्वर त्यांच्याकडे बघत नसेल का? अत्यंत म्हणजे औरंगजेबाने सुद्धा जेवढा क्रूरपणा दाखवला नसेल, इंग्रजांनी सुद्धा जेवढ्या प्रकारे नागरिकांना छळलं नसेल, त्याच्यापेक्षा जास्त क्रूरपणे हे प्रशासन नावाच्या नावाखाली छळलं जाते. आणि एवढं प्रशासन सगळं डाळ गळत असताना, एवढं सगळं नुकसान करत असताना इथे कोणत्याही राजकीय पक्षाचा कोणताही पदाधिकारी काय प्रशासनाच्या विरुद्ध बोलतोय का? का बोलत नसतील? तुमच्या घराबद्दल त्यांना कळवळ नाही का? तुमच्या दुःखामध्ये ते सामील नाहीत का? तुमच्या अडचणीबद्दल त्यांना काय वाटत नाही का? वाटायला पाहिजे ना. मी तर उपनगरमध्ये राहत नाही, मी तळवडेमध्ये राहत नाही, मी चिखलीमध्ये राहत नाही, उद्या मी बोपखेलमध्ये आहे, परवा मी वाकडमध्ये सभेला गेलतो, माझं तिथं घर आहे का? यातला कुणी माझा नातेवाईक आहे का? पण माणूस म्हणून या लढ्यामध्ये आपण एकमेकाच्या सोबत राहिलं पाहिजे, या भावनेनं आपण हे करतोय. माणूस म्हणून आपण एकमेकाच्या लढ्यामध्ये सामील झालं पाहिजे. मी प्राधिकरणात राहतो, प्राधिकरणात काय प्रॉब्लेम आहे का? येईल का? श्रीमंतांच्या घरावर टाच येत नाही. टाच कुठे येते? फक्त गरीबाच्या घरावरती. म्हणजे काय, तर गरीब असणं हाच शाप आहे का? गरीब असणं हेच पाप आहे का? तुम्ही उठसूट गरीबाच्याच घरावर जर नांगर चालवणार असाल तर तुम्हाला संघटित व्हावं लागेल, संघटित होऊन हा संघर्ष करावा लागेल. तुमच्या समोर कोण आहे याची अजिबात काळजी करू नका. तुमचं भविष्य काय असणार आहे याची काळजी तुम्ही केली पाहिजे. कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही गुंडाला, दादाला घाबरण्याची गरज नाही. कारण जुने लोक असे म्हणायचे, गाव करेल ते राव करू शकत नाही. माझ्या समोर सगळं गाव आहे, राव आपल्या घरी असतील, घरीच राहू दे, काय प्रॉब्लेम नाही. गाव करेल ते राव करणार, एकटा माणूस करू शकेल का? समाज जे करेल ते एकट्या कोणालाही जमणार नाही. म्हणून आणि लक्षात घ्या, संपूर्ण शहर हे आता आगीवरती आहे. इकडे भीती दाखवली जाते रेड झोनची, काही ठिकाणी भीती दाखवली जाते ग्रीन झोनची, काही ठिकाणी भीती दाखवली जाते ब्लू झोनची, काही ठिकाणी येलो झोनची. लोकांनी राहायची कुठं? काल बघा मी एक इंटरव्ह्यू टाकलेला आहे, पिंपळे गुरवमधल्या जयश्री निकम नावाच्या काहीतरी निकम नावाच्या कोणतरी महिला होत्या, त्यांनी तीस वर्षापूर्वी घर बांधलेलं आहे आणि आत्ता पालिका म्हणते की तिथं गार्डन टाकायचंय. मग त्यांनी गार्डनमध्ये राहायचं का? आणि त्यांनी जी खर्च केलाय जमिनीवरती, त्यांनी जे बांधकामावर खर्च केलाय ते कोण देणार? बाकीच्या लोकांना तुम्ही टीडीआर देता, बाकीच्या लोकांना एफ एस आय देता, आणि मग ह्या महिलेचं काय करायचं? असं मोजून मोजून या शहरातील सगळ्या गरिबांवरती आरक्षण टाकण्याचा कट आहे बरं का. इकडं रेड झोन आहे, काही ठिकाणी ब्लू झोन. ब्लू झोन म्हणजे कळलं का? नदी पात्र, नदी पात्र इकडं तिकडं फिरते. त्या नदी पात्राचा एक असा कार्यक्रम आहे, या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जो ब्लू लाईनचा नकाशा दाखवलाय तो बोगस आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? लोकांसाठी डुप्लिकेट नकाशे बनवले आणि ते नकाशे दाखवून लोकांना परवानगी दिल्यात की हे नदीत येत नाही, बांधा तुम्ही, हे ग्रीन झोन मध्ये येतं, बांधा. ऍक्च्युली हे ब्लू लाईन म्हणजे निळी पूररेषा बदलणं वाढवणं हे पंचवीस पंचवीस वर्षांनी ठरतं. म्हणजे पंचवीस वर्षात जेवढा पूर आला असेल तिथपर्यंत त्याला म्हणायचं ब्लू लाईन, म्हणजे तिथं पूर येऊ शकतो, तिथं घर बांधायचं नाही. जो नकाशा तुम्ही सगळ्यांनी बघा, वेबसाईटवरती गेले ना, तर जो नकाशा दाखवला जातो ब्लू लाईनचा या शहराचा, पवना नदीचा विशेष करून, त्याच्यावर कुठल्याही अधिकाऱ्याची सही नाही आणि शिक्का नाही. सांगा, तो ओरिजिनल असेल का? ओरिजिनल असेल का? नाहीये. काम कोण करतंय? पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे इंजिनियर लोक काम करतायत. कागदावरतीच नकाशा बदलतायत. चिखलीतले लोक कशामुळे फसले? त्यांना सांगितलं आर झोन आहे, निघाला काय ग्रीन झोन, निघाला काय ब्लू झोन, इथं काय चाललंय रेड झोन. आलं का लक्षात? म्हणजे प्रत्येक ठिकाणी फक्त कपडे बदलून बदलून माणसं तीच, समस्या तीच. मला सांगायचं, पूर्वी तुम्हाला तीस वर्षापूर्वी सांगितलं असतं की हा रेड झोन आहे, इथं बांधू नका, तुम्ही इथं थांबले असते का? पण आता इथं तुम्ही थांबले, घरं बांधली, तुमच्या लेकरांची लग्न झाली, नातवंड झाली, त्याच्यानंतर महापालिका जागी झाली की तुम्ही रेड झोनमध्ये आहात. मग तुम्ही काय झोपत होते का एवढे वर्ष? लक्षात घ्या, ठरवून सगळ्या गरिबांना त्रास देण्याचा हा कार्यक्रम आहे. पैसे घेऊन कार्यक्रम आहे बरं का. बिल्डरांकडून पैसे घ्यायचे, त्यांच्या इमारती उभ्या करायच्या आहेत आणि त्याच्यासाठी गरिबांची घरं पाडायची आहेत. कोणत्या गरिबांची घरं पाडायची माहिती आहे का? जे संघटित होण्याची शक्यता कमी वाटते. म्हणजे काय, ते आपापल्या घरात टीव्ही बघत बसतायत, आपापल्या पोरांचं शिक्षण बघतायत, त्यांना एकत्र येण्याची शक्यता कमी वाटते. अशा लोकांवरती अन्याय करायचं काम चाललंय. पण त्यांचा तो गैरसमज आपण दूर करूया की या रुपीनगरमधला, तळवडेमधला प्रत्येक माणूस सख्या भावाप्रमाणे एकमेकाच्या सोबत आहे आणि सगळे मिळून हे लढणार आहे, हे आपण दाखवून दिलं. खांद्याला खांदा लावून आपण हे लढायचंय, जास्तीत जास्त हरकती घ्यायच्या आणि त्यानुसार आपल्याला हा डीपी प्लॅन रद्द झालाच पाहिजे. फक्त रुपीनगर तळवडे नाही, लक्षात घ्या, जो प्रॉब्लेम तुमच्याकडे आहे तोच बोपखेलमध्ये आहे, तोच वाकडमध्ये आहे, तोच पिंपळे गुरवमध्ये आहे, तोच नेहरू रोडमध्ये आहे, तोच पिंपरीमध्ये आहे, तोच चिंचवडमध्ये आहे, इकडं तिकडं सगळीकडे आहे. म्हणून सगळ्या पिंपरी चिंचवड शहरातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन महानगरपालिकेकडे गेलं पाहिजे, जास्तीत जास्त हरकती घेतल्या पाहिजे. आणि हरकतीतून याच्या पूर्वीची दोन उदाहरणं आहेत, डीपी रद्द झालाय, टीपी रद्द झालाय, मग रेड झोन रद्द होऊ शकत नाही का? रेड झोन पण रद्द झालाच पाहिजे, रेड झोन रद्द झालाच पाहिजे.
आणि त्यासाठीच आज नियतीनं सहा जूनच्या दिवशी तुम्हा आम्हाला इथं भेटवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन म्हणजे चारशे वर्षाची मोगलांची जुलमी राजवट संपून रयतेचं राज्य निर्माण केला तो दिवस आहे. आणि म्हणून पुन्हा तेच रयतेचं राज्य उभं राहावं हीच घारजाई मातेची इच्छा असावी आणि ती लवकरच पूर्ण होईल असं तिच्या डोळ्यात जे मला दिसलंय ते फक्त मी तुमच्या समोर मांडतोय. एकाचंही घर पडणार नाही असा आईचा आशीर्वाद तुम्हाला आहे. पण घरी बसून आईचा आशीर्वाद फलित होणार नाही. त्यासाठी आपल्याला जसं उपास तपास करावं लागतात, व्रत वैकल्य करावं लागतात. व्रत एकच आहे, आता थांबायचं नाही, हरकती घेत सुटायच्यात. आणि हरकती कुठपर्यंत घ्यायच्यात? जोपर्यंत प्रश्न सुटत नाही. जोपर्यंत प्रश्न सुटत नाही कुणीही शांत बसायचं नाही. औरंगजेबाला मारेपर्यंत मराठे का बसले का? औरंगजेबाला त्या भिंगारमध्ये कंगाल करून मारला. चारशे वर्षाची बापदाची संपत्ती त्याची संपवली, त्याला कंगाल करून मारला. तसं हे तीन वर्षाची जुलमी राजवट, प्रशासकीय राजवट ही आपल्याला संपवावी लागेल. सगळ्यांनी संघटित राहिलं तर कोणाचा पत्रा सुद्धा त्यांना पाडता येणार नाही. रात्र वैऱ्याची आहे, जास्त स सतर्क राहावं लागेल. काही आमिषे दाखवायचा प्रयत्न करतील, काही दिशाभूल करायचा प्रयत्न करतील. जाऊ दे ना, ते मंदिराच्या बाजूची लाईन जाते, तुमचं तर घर सेफ आहे ना, तुमच्या घरावर कुठं आरक्षण पडले, तुम्ही बसा ना घरामध्ये, तुम्हाला काय पडले, तुमचं तुमचं घर सुरक्षित आहे ना, असं सांगतील. जो कोणी सांगेल त्याला सांगायचं ते माझ्या भावाचं घर आहे म्हणून मी त्यासाठी लढतोय. असं प्रत्येकाने भूमिका घेतली पाहिजे की मी माझ्या भावासाठी लढतोय. मला सांगा, रामाचं आणि सुग्रीवाचं काय नातं होतं का हो? एकमेकाची ओळख होती का? पण एकमेकाचे प्रश्न सोडण्यासाठी दोघं एकत्र आले की नाही? आणि रावणाची लंका जाळली की नाही? तसं आपल्याला ही रावणाची लंका जाळायची, त्यासाठी राम आणि सुग्रीव दोघांनी एकत्र यायचंय. राम आणि सुग्रीव म्हणजे कळलं का? ज्याचं घर बाधित आहे तो आणि ज्याचं घर बाधित नाही तो. आज मला सांगा ना, इकडचं बाधित केलंय, उद्या तिकडचं बाधित करायला किती वेळ लागेल? जे संकट अ वरती आलंय ते ब वरती यायला किती वेळ लागेल? आणि म्हणून तुझं माझं न करता हे सर्वांचं आहे या भावनेनं सगळ्यांनी संघटित होऊन जास्तीत जास्त हरकती घेऊया. गरज पडेल तिथं आपण माजी न्यायमूर्ती आहेत आमचे तीन मित्र, हायकोर्टामध्ये, सेशन कोर्टामध्ये तीस तीस वर्षे त्यांनी न्यायमूर्ती म्हणून काम केलेले आहे, त्यांची पण आपण मदत घेऊया आणि आपण लिगल फाईट पण करूया. रस्त्यावरची पण लढाई लढावी लागेल आणि कायद्याची पण लढाई लढावी लागेल. या दोन्ही लढाई जिंकून आपण आपली घरं साबित करूया, सुरक्षित ठेवूया असं मला वाटतं. अजून काय बोलायचे का? एवढं पुरेसं आहे. रेड झोन रद्द, रेड झोन, रेड झोन रद्द, रेड झोन रद्द, रेड झोन रद्द. T P plan, T P plan, T P plan रद्द, टीपी प्लॅन रद्द.